समजा तुम्ही गुंतवणूक म्हणून एक घर घेतलेले आहे. तुम्ही हे घर एक रुपयाचंही कर्ज न घेता घेतलेले आहे. तुम्ही हे घर 50 लाख रुपयांना घेतलेले आहे. तुम्हाला या घरामधून पहिल्या वर्षी महिन्याला 10,000 रुपये भाडं येत आहे. प्रत्येक वर्षी भाड्यामध्ये 5% वाढ अपेक्षित आहे. समजा तुम्हाला जे भाड्याचे पैसे येतील ते सगळे पैसे तुम्ही काही म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करणार आहात आणि त्यामधून तुम्हाला वर्षाला ॲव्हरेज 10% याप्रमाणे रिटर्न्स अपेक्षित आहेत. घराच्या किमतीत 10 वर्षांनंतर दुप्पट वाढ अपेक्षित आहे. म्हणजेच 10 वर्षांनंतर घराची किंमत 1 कोटी रुपये एवढी होईल असं अपेक्षित आहे. त्याचबरोबर 10% हिशोबाने आपण जे भाड्याचे पैसे म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करणार आहोत त्यामधून 10 वर्षानंतर साधारणतः 25,47,000 रुपये अपेक्षित आहे. म्हणजेच या घरातील गुंतवणुकीमधून आपल्याला 10 वर्षानंतर साधारणतः 1 कोटी 25 लाख रुपये अपेक्षित आहेत. इथे आपण मेंटेनन्सचे पैसे घराच्या भाड्यातून वजा केलेले नाहीत. त्याचबरोबर घर घेतल्यापासून 10 वर्षांपर्यंत कंटिन्युअसली आपल्याला भाडं मिळेल असं आपण गृहीत धरलेलं आहे. आता समजा घरात गुंतवणूक करण्याऐवजी आपण तेच 50 लाख रुपये वेगवेगळ्या म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट केले आणि त्या इन्व्हेस्टमेंटमधून आपल्याला प्रत्येक वर्षी साधारणतः 10% याप्रमाणे रिटर्न्स अपेक्षित आहेत. तर 10 वर्षानंतर आपल्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू साधारणतः 1 कोटी 29 लाख रुपये एवढी अपेक्षित आहे. समजा म्युच्युअल फंड्समधील इन्व्हेस्टमेंटमधून आपल्याला 10% ऐवजी 11% रिटर्न्स अपेक्षित आहेत. तर भाड्याचे जे पैसे आपण म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करणार आहोत त्यामधून आपल्याला 10 वर्षानंतर साधारणतः 26,87,000 रुपये अपेक्षित आहेत. म्हणजेच 10 वर्षानंतर घरातील गुंतवणुकीमधून आपल्याला साधारणतः 1 कोटी 26,87,000 रुपये अपेक्षित आहेत. आता समजा घर घेण्याऐवजी तेच 50 लाख रुपये आपण वेगवेगळ्या म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट केले आहेत आणि या इन्व्हेस्टमेंटमधून 10 वर्षात वर्षाला ॲव्हरेज 11% याप्रमाणे रिटर्न्स अपेक्षित आहेत. तर 10 वर्षानंतर आपल्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू साधारणतः 1 कोटी 42 लाख रुपये एवढी अपेक्षित आहे.